Roll sir. नाही, इथं पण बघतो सर, नाही इथं पण, तरी पण मी सांगतो दिवसभर शांतिनिकेतन काय बघा सर.
बोला.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकावरती सांगलीमध्ये आदिवासी धनगर साहित्य संमेलन महाराष्ट्र राज्य पाचवं साहित्य संमेलनाचं आज निमंत्रण देण्यासाठी आणि आपल्या जिल्ह्यातल्या बांधवांना या साहित्य संमेलनाची माहिती करण्यासाठी या साहित्य संमेलनाचे मुख्य प्राचार्य डॉक्टर अभिमन्यू टकले साहेब हे मुख्य अध्यक्ष आहेत आणि यांच्या मार्गदर्शनाखाली सलग पाचव्या वर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये बेलाटी या ठिकाणी हे साहित्य संमेलन आयोजित केलं जातं आहे आणि या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अध्यक्ष रामहरी रुपनोर साहेब, माजी आमदार व लेखक, एक अभ्यासू व्यक्ती समाजातली, या संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली आहे. त्यांचं सांगली जिल्ह्याच्या वतीनं, सर्व धनगर समाज बांधवांच्या वतीनं खास करून या ठिकाणी अभिनंदन करूया. त्याचबरोबर माजी अध्यक्ष साहित्य संमेलनाचे आमचे मार्गदर्शक RS Chopde sir, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र उद्योगपती पांडुरंग रुपनर आणि या कार्यक्रमासाठी, या पत्रकार परिषदेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये आमचे कुपवाडमधले सर्व पत्रकार बंधू आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचंही सर्वांचं या ठिकाणी स्वागत. त्याचबरोबर साहित्य संमेलनावर प्रेम करणारे आमचे चोपडे सरांचे संस्थेमधील काही शिक्षक बांधव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आले आहेत, त्यांचंही स्वागत व अभिनंदन या ठिकाणी करतो. काळाची गरज आहे आपली चळवळ उभा करणे, आपल्या समाजाचं साहित्य या जगापुढं आणणे. आपल्या थोर पुरुषांनी अहिल्यादेवी असतील, मल्हारराव होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील, सम्राट अशोक असतील, ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचा इतिहास या जगाच्या पुढं यावा आणि त्यांचा आदर्श कारभार कसा होता हे सगळ्यांच्या समोर मांडण्याचा हा एक उपक्रम टकले सरांनी हातात घेतला आहे आणि त्याला या महाराष्ट्रामधून भरभरून यश येतं आहे. कारण मी प्रत्येक साहित्य संमेलनाला जायचा योगायोग सरांच्या कृपेनं आम्हाला आला आणि प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात बांधव या संमेलनाचा भाग घेऊन आनंद आणि आपलं साहित्य जगासमोर आणण्याच्यासाठी प्रयत्न जो चालू आहे, ते आत्ताच रुपनवर साहेबांनी म्हणल्याप्रमाणे या संमेलनाची जसजशी व्याप्ती वाढेल तसं महाराष्ट्राचं मराठी साहित्य संमेलन आहे, त्याप्रमाणे भविष्यामध्ये महाराष्ट्र शासन याची दखल घेऊन आदिवासी धनगर साहित्य संमेलनालासुद्धा लवकरात लवकर समाजाच्या वतीने मी मागणी करतो, या संमेलनाला शासनानं निधी द्यावा आणि हा समाजाचा इतिहास संपूर्ण जगासमोर पुढे यावा, यासाठी समाज बांधव तर खास करून प्रयत्न करतील. जे साहित्यिक असतात त्याला जात धर्म नसती, ते सर्व जाती धर्मातले असतात, परंतु इतिहास पुढं आणण्याचं काम ते करतात. त्यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं हे जे साहित्य संमेलन चालू आहे अजून मोठ्या प्रमाणामध्ये करावं. टकले सरांना विनंती करतो, गेल्या वर्षी सांगोल्यामध्ये आम्ही विनंती केली की येणाऱ्या पुढच्या काळामधलं साहित्य संमेलन सांगली जिल्ह्यात घेऊया. आमचे मार्गदर्शक चोपडे सर सक्षम नेतृत्व आमच्याबरोबर असल्यामुळं सांगली जिल्ह्यातलं सुद्धा तुम्ही जे 5 साहित्य संमेलन घेतलेत याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी सक्सेस करून देण्याची ग्वाही मी या ठिकाणी देतो. भविष्यात आमच्या जिल्ह्याचा विचार तुम्ही सर्वांनी करावा अशी एक समाज बांधव म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे. आरक्षणाची जी लढाई चालू आहे ते आता न थांबता आपण न्यायालयामध्ये मांडण्याच्या काही चुका झाल्या असतील किंवा आपली ताकद कमी पडली असेल त्याला न घाबरता आपण घटनेप्रमाणे जी कारवाई करायला पाहिजे ती सुप्रीम कोर्टामध्ये मागू शकतोय. जसं मराठा समाजासाठी जरांगे पाटील रस्त्यावर उतरून प्रयत्न करल्यात त्या पद्धतीने धनगर समाजातल्या ज्याचा राजकारणाशी काही संबंध नाही अशा माणसांनी, टकले सरासारख्या माणसांनी, चोपडेसारख्या सरांच्यासारख्या माणसांनी नेतृत्व करून या आंदोलनाला सुद्धा दिशा देण्याची काळाची गरज आहे आणि त्यात तुम्ही सर्वांनी पुढाकार घ्यावा अशी एक माझी एक समाजाचा घटक म्हणून माझी विनंती आहे. आपण रस्त्यावर आल्याशिवाय शासन त्याची दखल घेणार नाही, पण काही पुढाऱ्यांनी यापूर्वी फसवणूक केल्यामुळं लोकांची विश्वासार्हता कमी झालेली आहे. जरांगेसारखा प्रामाणिक कार्यकर्ता या प्रक्रियेमध्ये पुढे यावा आणि समाजाला न्याय मिळावा. जसं अहिल्यादेवींच्या काळामधलं राज्य होतं ते राज्य या महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांना उपभोगायला मिळावं आणि चांगला राज्यकारभार घडावा आणि या समाजाला न्याय मिळावा. अहिल्यादेवीने किंवा यशवंतराव मल्हाररावांनी एका जातीपुरतं मर्यादित काम केलेलं नाही, संपूर्ण देशामध्ये सर्व जाती धर्मांच्या लोकांना, प्रजेला कसा न्याय मिळेल याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला, त्यांचा संपूर्ण इतिहास बघितला तर या देशामधले 12 ज्योतिर्लिंग असतील, या देशामधले जे मेन मेन जी ठिकाणं आहेत त्याचा सर्वांचा जीर्णोद्धार अहिल्यादेवींनी केला आहे. त्यांच्या इतिहासाचा आदर्श घेऊन जर कारभार केला तर या देशावरती भविष्यात कोणतंही संकट येणार नाही आणि प्रजा सुखी, समृद्ध आणि सुजलाम होईल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि सांगली जिल्ह्यातले बांधव म्हणून साहित्य संमेलनाची आमच्याकडे काय जबाबदारी असेल ती तुम्ही सांगावी. आणि खास करून सांगली जिल्ह्यातले जे चळवळीतले कार्यकर्ते आहेत, निश्चितपणे सोलापूरच्या या आपल्या साहित्य संमेलनाच्या अधिवेशनाला नक्कीच आम्ही सगळेजण येऊ. आणि याच्या व्यतिरिक्त अन्य काही पत्रिका वाटप असेल, अन्य काही नियोजन असेल, त्याची जी जबाबदारी द्याल ते आमचे सहकारी मित्र निवांत कोळेकर, आमचे सांगलीचे सर्व जे समाजाचे मान्यवर नगरसेवक आहेत, त्यामध्ये प्राध्यापक नितीन सागावे सर असतील, संगीताताई खोत असतील, अन्य सर्व सहकाऱ्यांना घेऊन आपण या आदिवासी धनगर साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी आणि याची वाटचाल आणखी मोठ्या प्रमाणात होण्यासाठी सर्वजण मिळून आपण प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.